मासूम मीनावाला नावाची एक फॅशन ब्लॉगर आहे. नुकतेच तिचे डोहाळे जेवण झाले. त्या कार्यक्रमासाठी तिनं एक खास साडी नेसली होती, 3- डी साडी. त्या साडीची सोशल मीडियात बरीच चर्चा झाली. पण प्रश्न असा आहे की 3- डी साडीचा ट्रेंड काय आहे? सध्या त्या साडीची फॅशन जगतात चर्चा आहे. या साडीला सध्या मार्केटमध्ये प्रचंड मागणी आहे. पण 3- डी साडी म्हणजे काय? काय तिची खासियत? 3- डी साडी साडीच्या जगातला हा नवा fashionable trend. Three D साडी आकर्षक आणि मोहक साड्यांची खास नवी चर्चा. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. 3- डी साडी म्हणजे काय? 3- डी साडीचा सध्या मार्केटमध्ये ट्रेंड सुरू आहे. या साड्या नवीनतम डिजिटल तंत्रज्ञानाच्या मदतीने या सुंदर साड्यांचे डिझाईन तयार केले गेले आहेत. या साड्यांचे रंग आकर्षक असतात. या साड्यांचे डिझाईन डिजिटल पॅटर्न असतात. रेशम, क्रेप आणि इतर काही विशिष्ट कपड्यांवर छापून तयार केले जाते. या साड्यांचे डिझाईन आणि वर्क हे पूर्णतः वेगळे असते. आकर्षक रंगांवर आणि कापडांवर ही साडी तयार केली जाते. ही साडी bright, simple, glowing, elegant look देते. पाहता क्षणी या साड्या कोणालाही आवडतील. 3- डी साडी किती शैलींमध्ये नेसली जाऊ शकते? 3- डी साडी अनेक वेगवेगळ्या शैलीमध्ये अथवा प्रकारामध्ये नेसली जाऊ शकते. जर साडीला पुढच्या बाजूला ड्रेप करण्याचा विचार करत असाल तर तुम्ही हेवी एम्ब्रॉयडरी बॉर्डर असलेली 3- डी साडी परिधान करावी किंवा सहावारी ज्याप्रमाणे नेसतात त्याप्रमाणे देखील तुम्ही साडी नेसू शकता. बंगाली साडीप्रमाणे तुम्ही ही साडी नेसू शकता, कारण या साडीवर पूर्णतः वर्क केले जाते. त्यामुळे ही साडी कोणत्याही शैलीत नेसली तरी देखील ती उत्तम दिसेल. 3- डी साडी चर्चेत. प्रसिद्ध फॅशन इन्फ्लुएन्सर मासूम मीनावालाने नुकतेच आपले बेबी शॉवर सेलिब्रेशनचे सुंदर फोटो सोशल मीडियावर शेअर केले. या फोटोमध्ये ती खूप सुंदर दिसते. तिच्या साडीपासून ते तिच्या अनोख्या दागिन्यांपर्यंत मासूम Three D floral embroidery pastel green साडीमध्ये सुंदर दिसत होती. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील या 3- डी साडी तुम्हाला नक्कीच आवडल्या असतील आणि तुम्हाला त्या खरेदीसुद्धा करायच्या असतील तर नक्कीच आम्हाला कॉमेंट्समध्ये विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, Manbhar Paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.